नाशिक येथील वडाळागाव येथे 4,21,725 रुपये किमतीचा 28.115 किलोग्रॅम गांजाची अवैधरित्या विक्रीसाठी साठवणूक करणारा आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची कामगिरी. पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरामध्ये अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या. त्या संबंधाने पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोले यांनी मार्गदर्शन केले होते. गुन्हे शाखा युनिट 1 नाशिक शहरचे पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गोपनीय माहिती मिळाली की शाहरुख शाह याने म्हाडा वसाहत, बिल्डिंग नंबर O8, पाचवा मजला, वडाळागाव, नाशिक येथे अवैधरित्या गांजाची विक्री करण्यासाठी गांजाची साठवणूक करून ठेवलेली आहे. अशी बातमी मिळाल्यावरून पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळोदे, पोलीस हवालदार रमेश कोळी, महेश साळुंके, देविदास ठाकरे, नाझीम खान पठाण, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, राजेश राठोड, मुख्तार शेख, विलास चारसकर, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवलवे अशांचे पथक तयार करून मिळालेल्या माहितीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन सदर इसमास शोध घेऊन तो मिळून आल्याने त्यास त्यांचे नाव गाव विचारता त्याने नाव शाहरुख शाह रफिक शाह, वय 29 वर्ष, राहणार मेहबूबनगर, वडाळगाव, नाशिक असे सांगून त्याच्याकडे अंमली पदार्थाबाबत विचारपूस करून दिलेल्या माहितीनुसार त्याच्या घराची झडती घेतली असता घरामध्ये 28 किलो 115 ग्रॅम गांजा नावाचा अंमली पदार्थ व मोबाईल फोन असा एकूण 4,31,725 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सदर आरोपिताविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाणे येथे NDPS कायदा सन 1925चे कलम 8 क, 20 ब प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. kanda Nagari न्यूजकरिता आसिफ पठाण, लासी.